हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर इथे बघू शकता बनवली मी शेपूची भाजी, एकदम साधी सोपी सिंपल अशी बनवले. नंतर चपात्या पण करून घेतलेत, नाश्त्यासाठी पण केल्या होत्या आणि टिफिनसाठी पण बनवल्या होत्या. आता ठेवायचा आहे मला चहा. तर आता नाश्त्याला चहा चपाती करायची होती, त्यामुळे चपात्या करून झालेत, कट्टा वगैरे सगळं आवरून घेतला, भाजी पण तयार झाली. आणि मी काय करते, भाजी थोडीशी लवकरच बनवून घेते, म्हणजे कसं संचितचं स्कूलचं आवरेपर्यंत भाजी कशी थंड होते. गरम गरम टिफिन पॅक केला की मग थोडंसं पाणी वगैरे सुटतं, त्यामुळे मी चपात्या पण लवकर करून घेते आणि भाजी पण लवकर करून घेते. नंतर संचीची आंघोळ वगैरे असते. तर चहा चपातीचा नाश्ता वगैरे करून घेतला आणि नंतर मी संचितला स्कूलला सोडून आणले. आता चिकन आणलं नव्हतं बरेच दिवस झाले, त्यामुळे चिकन खावाटलाच. मग मी संचितला स्कूलला सोडून आल्यानंतर चिकन वगैरे पण घेऊन आले. दुपारच्या स्वयंपाकामध्ये बनवायचं होतं चिकन. आता चिकनला एक दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि नंतर हळद मीठ लावून ठेवायचं. मसाल्याची वगैरे तयारी करायची होती. तर आज मी ओला नारळ फोडून आहे तर त्याचं चिकन बनवणार होते. तर अजून नारळ वगैरे केसरं वगैरे काढायचे आहेत त्याची, पण म्हणलं पहिल्यांदा तर ह्याला कसं चिकनला थोडंसं हळदी मिठामध्ये शिजवून घेते, शिजते तोपर्यंत मग ते बाकीचे मसाल्याची तयारी वगैरे पण होईल. तर इथे बघू शकता हळद घेतली आणि चिकनला कसं शिजवतानाच भरपूर मीठ घालायचं, मग चिकनमध्ये मीठ असं छान असं हे होतं आणि चिकन चवीला लागतं. नंतर ज्यावेळेस आपण रस्सा वगैरे करतो तेव्हा थोडं कमी घातलं किंवा नाही घातलं तरी पण चालते, पण चिकनला असं मीठ भरपूर लावायचं. आणि छोट्या पाटीमध्ये इथं मी चिकनला हळद मीठ लावून घ्यायला लागले. नंतर बारीक कट केलेला कांदा वगैरे, कांदा बारीक कट करायचा. एक दोन तेजपत्त्याची पानं घेऊन कांदा लालसर भाजून तेजपत्ता टाकून हे हळदी मिठामध्ये चिकन शिजवून घ्यायचं. आणि नंतर मग भाकरी वगैरे पण करायच्या आहेत. आणि आता कसं कधी कधी आजी पण चिकन खातात, कधी कधी त्यांना सेपरेट करावं लागतं काहीतरी. पण आज खाणार होते चिकन त्या, त्यामुळे आता सेपरेट असं काही बनवायचं नव्हतं. हात धुवून घेतला आणि नंतर मग इथं बारीक कट करून कांदा घेतला आहे. आता कुकरमध्ये मस्त अशी शिट्टी द्यायची, 2 शिट्ट्या. आणि चिकनला तसं पण कसं शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि अजून मसाल्याची कसलीच तयारी नाही. आणि नेहमी मी भाकरी वगैरे करत असते, भाकरी करून झाल्यानंतर चिकनचा नंबर असतो. किंवा चिकनला मी असं हळदी मिठामध्ये शिजवायला घेतलं ना, शिजवायला नाही शिजायला ठेवलं ना, मग भाकरी करून घेत असते. पण आता मला नारळ वगैरे फोडायचा होता आणि नारळ फोडायचं म्हणलं की थोडा वेळ जातोय, त्याची केसरं वगैरे काढायची होती. तर इथं बघू शकता हा नारळ आहे. हे नारळ मला फोडायला जवळपास एक 15-20 मिनटं लागले. कसं बशी मी केसरं काढून घेतली, फोडला आणि संचित लगेच फोडायच्या अगोदरच ग्लास घेऊन बसला होता. इतका मोठाच्या मोठा ग्लास घेतला होता, त्या ग्लासच्या तळाला पण पाणी बसलं नसेल इतकं थोडंसं पाणी निघालं. तर इथं मी नंतर नारळ भाजून घेतला, ओले खोबरे, ते चिकन पण आपलं हळदी मिठामध्ये शिजून झालेलं आहे. आणि मी ओला नारळ छान भाजून घेतला, कांदा टोमॅटो भाजून घेतला, अद्रक हे सगळं एकत्रच पेस्ट केली त्याची. आता इथं पातेलं आहे, पातेल्यामध्ये आमच्यासाठी बनवायचं आणि नंतर संचीसाठी आणि आजींसाठी पण बनवून घ्यायचं होतं.
तर असं असतं. आणि आणि मिठातलं कसं लहान असो किंवा मोठे असो आवडतं मिठातलं चिकन असू द्या, मटण असू द्या, काय पण असू द्या. त्यामुळे मी करत असते. संचितला तर लागतंच. संचित कसं चिकनचे पीस वगैरे काय खात नाही, रस्सा वगैरे खातो. त्यामुळं थोडासा रस्सा भरपूर असं तेल, असं नॉनव्हेजमध्ये तेल जरा जास्त असले की छानच लागतं. तर इथं बघू शकता मसाला छान लालसर भाजून घेतला. लालसर मसाला भाजून घेतला की चिकन मसाला घातला आणि नंतर चटणी वगैरे घातली. आता इकडं दुसरे लगेच संचितच्या सुक्याची, सुक्याची नाही, मिठातल्या रश्श्याची तयारी आणि कढई पण गरम करायला घेतली. आता ह्याला पहिलं सुरुवातीला करावं म्हटलं आणि नंतर मग जे संचितसाठी आहे ते करून घेतलं. खळखळ अशी उकळी आली, अशी खूप जास्त उकळी आली ना मग कट काहीच राहत नाही. त्यामुळे अशी एक उकळी आली का लगेच गॅस कमी करायचा आणि 10 मिनटं कमी गॅसवर शिजू द्यायचं. तसं पण ऑलरेडी चिकन शिजलेलं आहेच आपलं, तरी पण मसाला आपला छान व्यवस्थित 10-15 मिनटं ठेवायचा, तसंच शिजतोय. आणि इथं आमचं पण तयार झालेलं आहे. आता लगेचच मी भाकरी तयार करायला घेतल्या. तर भाकरीमध्ये मी काय केलं तर मकीच्या पण भाकरी केल्या होत्या आणि ज्वारीच्या पण केल्या होत्या. सुरुवातीला मी ज्वारीच्या करून घेतल्या, नाही तर होतं कसं मक्याची भाकरी सुरुवातीला केली की नंतर ज्वारीच्या भाकरी पिवळ्या पिवळ्या होतात. त्यामुळे मी पहिल्यांदा मकीच्या करून घेतल्या. आणि आता मकीची भाकरी खाऊन खाऊन मला बोर झालं, त्यामुळं माझ्यासाठी तर मी ज्वारीचीच भाकरी करते. चिकन वगैरे असेल तर मग करतच असते. आणि तर संचितचं पण झालेलं आहे. आणि एवढं सगळं करायच्या आत मी संचितला पण घेऊन आले. म्हणजे कसं संचितला स्कूलला सोडलं ना आणि येऊन घरातले बाकीचे काम करेपर्यंत स्कूल लगेच सुटतं. किती 2-3 तास तर असतं, त्यामुळे काही जास्त बाकीचं घरातलं होईपर्यंत स्कूलमधून त्याला आणायचं टाईम होतं. तर असं आहे, आता स्कूलमधून टिफिन खाऊन आला की मग जास्त घरी जेवण करत नाही तो, त्यामुळे आता आता खाल्लं तर ठीक, नाही तर मग संध्याकाळीच चारायचं. नंतर आईंचं चाललं होतं लोकरचा पडदा तयार करायचा होता त्यांना, म्हणजे पडदा म्हणजे घराचं तोरण करायचं आहे. त्यामुळे त्यांनी व्हाईट कलरची लोकर आणली होती. मग आता लोकरीचा पडदा कशा करतात ते पण तुम्हाला दाखवते. चला, व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. बाय.